विधानसभा निवडणुकीचे वारे व्हायला लागले. मात्र लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यापासून माळशिरसचे आमदार ram satpute हे मतदारसंघात सक्रिय नसल्याचं बोललं जात आहे. यातच माळशिरसमधून उत्तमराव जानकर हे महाविकास आघाडीचे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार असल्याचं खासदार dhairyasheel mohite patil यांनी स्पष्ट केलंय. पण भाजपकडून राम सातपुतेच पुन्हा उमेदवार असतील की दुसरं कुणी, याबाबत महायुतीने अजून भूमिका घेतलेली नाहीये. त्यामुळे भाजप कार्यकर्ते आणि mohite patil विरोधकांमध्ये यामुळे संभ्रम निर्माण झालाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून ऐनवेळी ram satpute यांना माळशिरसमधून तिकीट जाहीर करण्यात आलं. तेव्हा नुकतंच भाजपत प्रवेश केलेले mohite patil यांनी ram satpute यांना निवडून आणण्याचं शिवधनुष्य पेललं. ram satpute यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांचा 2700 मतांच्या फरकानं पराभव केला होता. ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून ram satpute यांनी प्रचार केला होता. मागील 5 वर्ष पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. 2024ला माढा लोकसभा मतदारसंघातून dhairyasheel mohite patil लढण्यास इच्छुक होते. तशी इच्छा भाजप नेतृत्वाकडे त्यांनी व्यक्तही केली होती. पण तत्कालीन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपनं पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे नाराज झालेल्या mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. माढा मतदारसंघातून dhairyasheel mohite patil यांना राष्ट्रवादीकडून निंबाळकरांच्या विरोधात उतरवण्यात आलं. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवारांच्या मध्यस्थीनं माळशिरस तालुक्यातील कट्टर विरोधक उत्तमराव जानकर आणि mohite patil एकत्र आले. उत्तमराव जानकर यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला असं सांगण्यात येतंय. मात्र उत्तमराव जानकर यांनी सर्व आमिष धुडकावत mohite patil यांचाच प्रचार केला. दुसरीकडे माळशिरसचे आमदार ram satpute यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उतरवण्यात आलं होतं. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली होती. मात्र बीडचं पार्सल बीडलाच परत पाठवायचं असं म्हणत विरोधकांकडून प्रचार करण्यात आला. dhairyasheel mohite patil यांनी एका रात्रीत तुला आमदार केलं, आता एका रात्रीत तुझं पार्सल बीडला पाठवणार असं म्हणत निर्धार व्यक्त केला होता. प्रणिती शिंदे यांनी ram satpute यांचा 74,000च्या आसपास मतांनी पराभव केला होता. दुसरीकडे dhairyasheel mohite patil यांनी माढा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची धूळ चारली. सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे 2 खासदार निवडून आल्यानं राजकीय गणित एकदम बदलली. आता महाविकास आघाडीला विधानसभेचे वेध लागलेत. यातच मंगळवारी dhairyasheel mohite patil यांनी माळशिरसमधून उत्तमराव जानकर हेच उमेदवार असल्याचं स्पष्ट केलंय. दुसरीकडे भाजपमधील काही जण यावेळी आमदार ram satpute हे उमेदवार नाहीत असं म्हणत गुडघ्याला बाशिंग बांधून फिरताना दिसतात.
अशा परिस्थितीत भाजपचे ram satpute उमेदवार नसतील तर उत्तमराव जानकर यांच्यासारख्या तगड्या नेत्यासमोर उमेदवार कोण असणार असा सवाल उपस्थित होतोय. ram satpute यांनी mohite patil यांना धरून तालुक्यात विकास कामं केली आहेत. त्यातून सातपुते यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक गट तयार झालाय. मात्र ते सध्या सक्रिय नसल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. तसेच भाजपकडून जरी ram satpute यांना पुन्हा उमेदवारी दिली तरी ते 2019 सारखा करिश्मा करू शकतील का ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण 2019 मध्ये ram satpute यांना ऐनवेळी उमेदवारी जाहीर झाली होती. mohite patil यांनी आपल्या ताकदीनं त्यांना निवडूनही आणलं होतं. मात्र यंदा mohite patil यांची ताकद उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी असणार आहे. जर भाजपने ram satpute यांना उमेदवारी दिली तर ही निवडणूक त्यांच्यासाठी आव्हानात्मक असेल एवढं मात्र नक्की. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.